बाई, तुला काय सांगू, हे अशी कशी ती सून आहे, लाज नाही येईल? हा?
नाही.
हे 300 रुपयाची शिशी आणली म्हणते. हे 300 रुपयाची शिशी आहे का हो? हा?
बाई, ते काय कामाला थोडी जाते.
हा?
हा, माले कामाला जाते.
काही खरं नाही सोनू आयऱ्याचं, बरं कशा बदमाशात सोनू आयऱ्या, हे 300-300 रुपये कशात पैसे घालून राहिली, समजते का तुले? हा?
नाही ना.
हे पाय बरं, हे आणलं म्हणजे 300 रुपयाचं लाच नाही फडकं. हा? हे फडकं 300 रुपयाचं आणा का तिनं?
हो.
हा? हा झाडू?
हा.
हा झाडू 200 रुपयाचा आणला म्हणते. हा हिच्या जीवाला काही अक्कल? हा?
हो.
200 रुपयाचा झाडू. सांगा, 40 रुपयाले झाडू भेटते बुलढाण्यामध्ये. हे याले 200.
हा.
हा? हे याले 300. हे याले 300. का हो बाई, अशी कशी वायरी आहे तुई?
काय
कोपऱ्यात नेणं आणि बुचकी देणं.